पुढची एक महत्त्वाची अपडेट, लाचखोरी प्रकरणात satara जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सध्या ताब्यात आहेत. फिर्यादी यांच्या वडिलांच्या जामिनासाठी लाच घेतल्याचा ठपका त्यांच्यावर दिसतोय. न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह तीन जण एसीबीच्या जाळ्यात असल्याचं पाहायला मिळत आहे. satara लाचलुचपत प्रतिबंध विभागानं चौकशीसाठी तिघांना ताब्यात घेतलाय आणि या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी साई सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. अ, साई, महत्त्वाची अपडेट sataraमधून, जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश सध्या ताब्यात असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या तिघांची चौकशी सुरू आहे. अधिकचे अपडेट्स.
अ, नक्कीच गौरी, satara लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने साताऱ्यामध्ये मोठी कारवाई केलेली आहे. यामध्ये satara जिल्हा सत्र न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत धनंजय निकम यांच्यासह दोन जणांना आता चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे.
हम्म.
अ, एकंदरीतच या संपूर्ण पार्श्वभूमी बघायला गेलं तर फिर्यादीच्या वडिलांचा जामीन देण्यासाठी पाच लाख रुपयाची मागणी करणारे हे तिघजण असल्याची माहिती आता समोर येत आहे. आणि ही कारवाई satara लाचलुचपत विभाग आणि पुणे लाचलुचपत विभाग यांच्या संयुक्त अ, ही कारवाई केली असल्याचं देखील आता समोर आलेलं आहे आणि पुढील तपास देखील आता satara लाचलुचपत विभाग करत आहे. गौरी.
हो नक्कीच साई, नेमकी कशा प्रकारे अ, त्यांच्यावर कारवाई केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.